नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस आहे त्याच्या संदर्भातलं उमेदवारांना जे सूचनापत्र आले त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. सध्या अलिबाग जिल्हा रायगडमध्ये जोरदार पाऊस सुरू असल्याने उमेदवारांना मैदानी चाचणीकरता पोहोचणे अडचणीचे तसेच जिकरीचे होते आहे. त्यामुळे नऊ जुलै दोन हजार चोवीस आणि दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतली जाणारी मैदानी चाचणी जी आहे तर ती खालील नमूद तारखेला होणार आहे. तर नऊ जुलै दोन हजार चोवीसची मैदानी चाचणी पंधरा जुलै दोन हजार चोवीस आणि दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणारी जी मैदानी चाचणी आहे ती सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आलेलं अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता त्यांची जी नऊ आणि दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मैदानी चाचणी होती त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तरी तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई भरतीचा अर्ज केला होता आणि तुमची मैदानी चाचणी लेखी परीक्षा झालेली आहे का ते कमेंटमध्ये सांगू शकता. ही माहिती तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.